नमस्कार भाऊ बहिणींनो, तर आज जरा मी तुम्हाला एक महत्त्वाची गोष्ट सांगणार आहे. तर सर्वांनी माझा व्हिडिओ हा सर्वांनी शेवटपर्यंत लक्षपूर्वक ऐका, कारण मला इंस्टाग्रामवरती भरपूर कमेंट अशा यायच्या की तुम्ही जो इंस्टाग्रामवरती जो बिझनेस करता ह्याच्याबद्दल थोडीशी माहिती आम्हाला पण कळवा, म्हणजे आम्हाला पण काहीतरी माहिती होईल आणि आम्ही पण घरबसल्या काहीतरी तुमच्यासारखं पैसे कमवू शकतो. तर प्रत्येकजण काय प्रत्येकाला जे चांगले सल्ले असतात हे काय कुणाला कोणी फुकटमध्ये देत नाही, तरीसुद्धा मी सर्वांसाठी हा स्पेशल व्हिडिओ बनवत आहे वेळात वेळ काढून, तरी व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत नक्की पहा. तर मी ज्या कंपनीमध्ये काम करत आहे ती म्हणजे एक तर स्टार आयुर्वेद कंपनी आणि त्यानंतर मी आता एक दुसरी कंपनी जॉईन केलेली आहे, तर IAS म्हणून अशी या कंपनीचं नाव आहे, आफ्रिकेची कंपनी आहे. आणि या कंपनीमध्ये मी सुरुवातीला 18,300 रुपये लावलेले आहेत, म्हणजे मीच 18,300 रुपये भरलेले आहेत. तर मला डेली रोज म्हणजे 660 रुपये हा डेली मिळतो. तर तुम्ही पण कमाई करू शकता. तर ज्यांनी 1,39,000 रुपये भरलेले आहेत तर त्यांनाही रोजचा किती रुपये रोज मिळतो तर हा पण मी तुम्हाला प्रत्यक्ष दाखवते सर्वांना. तर हे पहा, तुम्ही स्वतः पण पाहू शकता, ज्यांनी 1,39,000 रुपये लावलेले आहेत तर त्यांना रोजचा इन्कम हा 15,491 रुपये एवढा मिळतो. ज्यांनी 1,39,000 रुपये लावलेले आहेत त्यांना 15,441 रुपये रोजचे मिळतात. ज्यांनी 5,500 रुपये लावलेले आहेत तर त्यांना 210 रुपये रोजचे मिळतात. आणि जो आपला इन्कम आहे हा रोजचा आपल्या खात्यामध्ये आपल्याला आलेला दिसतो. म्हणजे आपण जे रोजचं जे आपण पूर्ण केलेलं असतं आपलं काम जे 5च मिनटाचं, तर ते आपण पूर्ण केलं म्हणजे आपल्या खात्यामध्ये आपले रोजचे पैसे शिल्लक लगेच आपल्या अकाउंटमध्ये आपल्याला जमा झालेले दिसतात. आणि ते हे पहा, यांनी 55,000 रुपये पहा, यांचे 55,000 रुपये यांनी लावलेले आहेत, तर यांना रोजचे 4,242 रुपये घरबसल्या मिळतात. काम फक्त 5च मिनिटाचं आहे. तर मी तुम्हाला पूर्ण माहिती आज या व्हिडिओमधून देते, तर सर्वांनी व्हिडिओ खरंच लक्षपूर्वक ऐका, कारण खूप जणांचे अशा काही गरजा असतात की त्यांना कामाशिवाय पैशाशिवाय काही पर्याय नसतो. पैसा तर जीवनामध्ये खूप महत्त्वाचा आहे, पण पैसा कसा कमवायचा, जवळ पैसे असूनसुद्धा काही करता येत नाही. आणि हो, मला एक सर्वांना गोष्ट सांगायची आहे का जीवनामध्ये सक्सेसफुल होण्यासाठी पैसाच काही महत्त्वाचा नसतो, त्यासाठी आपण शून्यातूनही प्रगती करू शकतो, पण एक आपली जिद्द पाहिजे की आपण काहीतरी करू शकतो आणि आपण ते करणारच. मी ते केल्याशिवाय म्हणजे माझं स्वप्न पूर्ण केल्याशिवाय मी कुठेही थांबणार नाही, असं स्वतःच्या मनामध्ये पण जिद्द पाहिजे. तर हे पहा, ज्यांनी 18,300 रुपये लावलेले आहेत तर त्यांना रोजचा आहे 674 इथं रुपये जमा झालेले यांचे दिसतात, पण रोजचे 660 रुपये अकाउंटमध्ये आपल्या जमा होतात. तर मी पण स्वतः हे काम करते, तर मला पण रोजचे 660 रुपये मिळतात. मी 18,300 लावलेले आहे. जे आपले पैसे भरलेले असतात हे आपले पैसे एका महिन्यामध्ये समजा आपण तर समजा 18,300 रुपये भरलेले असतात, पण आपले 18,300 होऊन आपले 22-23 हजार रुपये म्हणजे आपल्याला महिन्यामध्ये आपल्याला हे मिळतात. त्यानंतर आता ज्यांनी ज्यांनी 55,000 रुपये भरलेले आहेत पहा, तर त्यांना रोज इथं पण यांना मिळालेलं आहे 3,379 रुपये रोजचं अर्निंग आहे त्यांचं 3,379 रुपये. आणि त्यांचा टोटल त्यांचा म्हणजे बिझनेस 4 महिन्याचा इथं झालेला आहे 2,54,199 रुपयाचा. म्हणजे याच्यामध्ये खरंच पैसे आहेत. तर आता याच्यामध्ये आपण पैसे कसे कमवायचे हे पण मी तुम्हाला प्रत्यक्ष दाखवते, कारण आता व्हिडिओ चालू आहे. तर आता मी तुम्हाला असं दिसेल, तुम्हाला तर समजा थोडंफार उलटं दिसेल, पण तरीसुद्धा मी दाखवण्याचा प्रयत्न करते जवळपास. तर हे पहा, IAS म्हणून आहे. त्याच्यानंतर खाली दिलेला आहे आपल्याला please enter your phone number, इथं आपला मोबाईल नंबर टाकायचा आहे. आणि त्याच्या खाली आहे please enter log in password, जो आपला पासवर्ड आपला आहे तो पासवर्ड आपल्याला तिथं टाकायचा आहे. तर हा मी आता माझा मोबाईल नंबर आणि पासवर्ड टाकून तुम्हाला पूर्ण काम कसं करायचं आहे ते रोजचं मी तुम्हाला दाखवते. त्यानंतर इथं हे ऑप्शन येतं पहा, YouTube channel like and subscribe. तर आता ऑलरेडी मी हे चॅनल सबस्क्राईब त्यांचं केलेलं आहे. तर हे व्हिडिओ जे आलेले मला आहेत, तर आता ह्या व्हिडिओवरती इथं असं हे करून एकदम सगळे व्हिडिओला आपण एकदा लाईक करून घ्यायचं आहे. तर इथं मला आजचे वरती पहा, इथं मला कोपऱ्यामध्ये आजचे आलेले आहेत व्हिडिओ मला 15. तर ते 15 व्हिडिओ मी लाईक करायचे आहेत आणि ते सबस्क्राईब करायचे आहेत. ते सबस्क्राईब केल्याच्या नंतर आणि लाईक केल्याच्या नंतर एक व्हिडिओ लाईक केला म्हणजे माझ्या अकाउंटमध्ये 44 रुपये जमा होतात. 15 व्हिडिओ मी लाईक केले म्हणजे माझ्या अकाउंटला 660 रुपये रोजचे जमा होतात. हे मी स्वतः काम रोजचं करते म्हणून मला माहिती आहे. तर काहीच अवघड नाही, पाहिलं तर प्रत्येक गोष्ट अवघड दिसते, पण जर केलं काम तर एकही गोष्ट अवघड नसते. तर हे काम आपण स्वतः पूर्णपणे करू शकतो. तर पहा, एक टिक पहा आता मी पूर्ण केली, त्याच्यावरती एक तुम्हाला बरोबरची फुली दिसत आहे. तर आपण म्हणजे एक जर पूर्ण केलं तर त्याच्यावरती आपल्याला दिसत आहे. तर आता मी तुम्हाला लगेच बॅक जाऊन दाखवते. तर आता याच्यामध्ये आपण ह्या इथल्या ॲपमध्ये आता आपल्याला जायचं आहे. तर अजून आपण कोणताही केलेलं नाही, त्यामुळे आपल्याला तिथं कोणताही ऑप्शन अजून येत नाही. एकदा मी सर्व पूर्ण करते आणि तुम्हाला पुढचं सगळं काय असेल ते सगळं दाखवते. तर मी सगळे इथं 15 व्हिडिओ सगळे लाईक केलेले आहेत. तर मी आता ह्या व्हिडिओ लाईक करून आता याच्यामध्ये यूट्यूबला जाऊन सगळ्या व्हिडिओंना 15 व्हिडिओंना लाईक करायचं. 15 व्हिडिओ लाईक केलेल्यांचे स्क्रीनशॉट घ्यायचे आणि ते परत या एक कॅमेऱ्याचे चिन्ह असतं, त्या कॅमेऱ्या चिन्हाच्या जागेवरती आपण ते सगळे लाईक केलेले स्क्रीनशॉट त्या जागी टाकून द्यायचे. एक स्क्रीनशॉट टाकला म्हणजे आपला 44 रुपये आपल्या खात्यामध्ये जमा होतात. तरी आता हा व्हिडिओ सेल्फी कॅमेऱ्यानं मी व्हिडिओ बनवत असल्यामुळं मला प्रत्यक्ष म्हणजे मोबाईलमध्ये पण असं सगळं उलटं दिसतं, त्यामुळे मी प्रत्यक्ष तुम्हाला सगळं दाखवू शकत नाही. तर दुसऱ्या वेळेस मी असा व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न करेन की बॅक कॅमेऱ्याने व्हिडिओ बनवून पूर्ण माहिती मी तुम्हाला अशी समोरासमोर देऊ शकते.
आणि हो, जे कोणी इन्कम ज्यांना घर बसल्या काहीतरी पैसे कमवायचे आहेत, जर तुम्ही 2500 रुपये जर भरले तर तुम्हाला 70 रुपये रोज हा डेली मिळतो. त्यानंतर तुम्ही जर 5,500 रुपये भरले तर तुम्हाला 204 रुपये रोजचे मिळतात. त्यानंतर तुम्ही 18,300 रुपये जर भरले तर तुम्हाला 660 रुपये रोज मिळतो. त्यानंतर तुम्ही 55,000 रुपये जर भरले तर तुम्हाला 3,500 रुपये रोज मिळतो. आणि जर तुम्ही 1,39,000 रुपये जर भरले तर तुम्हाला 5-6 हजार रुपये रोज हा डेलीचा मिळतो. तर जे खरंच इच्छुक असाल ना, तर त्यांनी मला कमेंट बॉक्समध्ये पण नक्कीच कळवा, कारण ही आहे कंपनी आफ्रिकेची आणि आपल्या अहमदनगर जिल्ह्यामधून भरपूर लोक ह्याच्यामध्ये काम करत आहे. आता कालच पाथर्डीमध्ये, म्हणजेच काल दिनांक 10, तर पाथर्डीमध्ये पण आपल्या मीटिंग होती ह्या कंपनीच्या तर्फे सगळ्यांची. IAS म्हणून कंपनीचं नाव आहे. सध्या खूप लोक ह्या कंपनीला जॉईन होत आहेत, कारण मी ह्या कंपनीमध्ये जॉईन झाल्याच्या नंतर भरपूर कॉल आणि मॅसेज एवढे येतात आणि एवढे फोन आहेत, ग्रुपला पण एवढे मॅसेज पडतात, कारण दर एक तासाला जवळपास 5 म्हटलं तरी पण लोक जॉईन होत चाललेले आहेत. कारण सध्याच्या काळात पैसा हा खूप महत्त्वाचा आहे. भरपूर लोक अशा आहेत की नोकरी पाहून काहीतरी बिझनेस करतात आणि एक एक कंपन्यामध्ये नाही तर 4-4, 5-5 कंपन्यामध्ये लोक जॉईन आहेत, कंपन्यामध्ये काम करतात, त्यानंतर त्याच्यामधून पैसे कमवतात. पण हे आपल्यासारख्या शेतकऱ्यांना किंवा अडाणी लोकांना कळत नाही. आपल्यासारखे लोक असं समजतात की आपण अडाणी आहोत,
फक्त काहीतरी कामच करत बसायचं. तर असं नसतं की आपण पण काहीतरी करू शकतो. आपण जे काम करतोय हे जर आपण मन लावून जर केलं ना, तर त्या कामामध्ये आपल्याला पण प्रगती, आपली पण प्रगती नक्कीच
100% खात्रीसह मी सांगते, कारण मला पण असंच काहीतरी अगोदर वाटत होतं. ज्यावेळेस माझे पण 35,000 फॉलोअर झाले होते त्यावेळेस मला पण अशा ऑफर भरपूर यायच्या की आमच्या ह्या कंपनीला तुम्ही जॉईन व्हा, त्या कंपनीला जॉईन व्हा. पण मी पूर्ण सगळं आता म्हणजे सगळं नाकारत होते, कधीच कशाला म्हणजे खरं मी मानलं नाही. त्यानंतर स्टार आयुर्वेद कंपनी मी जॉईन केली, त्यामुळे
भरपूर पैसा म्हणजे मिळतो. जर आपण मन लावून काम केलं ना तर कशामध्ये पण यश मिळतं. तुम्ही शेती करा, कोणताही व्यवसाय आहे, पण जर इमानदारीने तुम्ही जर काम केलं ना, नक्कीच तुम्हाला यश हे मिळतंच आणि यश मिळाल्याशिवाय राहणार नाही, कारण कष्टाशिवाय पर्याय नाही. कुठंतरी कष्ट करावंच लागतं. आणि आता माझ्यासारखं एका एका कंपनीमध्ये एक एकच नव्हे तर 2-2, 3-3 अकाउंट एक एक जणाला जोडता येतात. आणि जर तुम्हाला 3 अकाउंट जोडून जर तुम्हाला रोजचे जर 18,300 जर
पेमेंट म्हणजे तुम्ही जर 18,300 रुपये जरी भरले आणि तुम्ही जर 3 अकाउंट जर जोडले तरी तुम्हाला जवळपास 2,000 रुपये रोजचा हा येतोय घरामध्ये.
कारण कोणत्याही गोष्टीमध्ये जर मन लावून कोणतंही काम जर केलं तर नक्कीच पैसा हा मिळतो. कारण ह्या जगामध्ये सध्या पैसा खूप महत्त्वाचा आहे, पैसा आहेच महत्त्वाचा. आणि काय असतं की पैसा जर आहे तर सगळे आपले, आणि आपल्याकडे जर पैसा नसला तर सगळी दुनिया लोकांची, आपली नाही. आपल्यासाठी हे जग नाही आहे पैसा जर नसला तर. त्यामुळं पैसा खूप महत्त्वाचा आहे. ज्यांना कमवायचा त्यांनी नक्कीच मला मेसेज करा, कारण मी असे काही व्हिडिओ बनवते लोकांच्या काहीतरी हिताचे असतात, काहीतरी लोकांना त्यामधून ज्ञान मिळतं. कारण जे अनुभवलं आहे तेच मी लोकांना सांगते, कारण आपण अनुभवल्याशिवाय मी लोकांना असे फुकट सल्ले देत नाही. कारण भरपूर कंपन्यांचे हो, कोणत्या कशाचे पण हो, मला जाहिरात करण्यासाठी पैसे सांगतात, पैसे भेटतील म्हणून, पण मी कशाची आणि कोणती जाहिरात करत नाही. त्याचं कारण म्हणजे जी गोष्ट आपल्याला माहीत नाही आहे ती लोकांना सांगायची नाही. जे मला माहीत आहे ना तेच मी लोकांना सांगते. त्यामुळं खरंच हे काम चांगलं आहे. घर बसल्या बसल्या तुम्ही पैसे कमवू शकता. मुख्यतः लेडीज म्हणजे कसं असतं की पैशांची खूप गरज असते, पैसा लागतो पण कसा कमवायचा ते माहीत नसतं. घर बसल्या आपण काही करू पण शकत नाही. त्यापेक्षा असं जर काही केलं तर एक 10 मिनटामध्ये तुम्ही रोजचे एवढे पैसे कमवू शकता. जे उत्सुक आहेत त्यांनी मला नक्कीच कमेंट करा. चला भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये, चांगलं काहीतरी अजून म्हणजे तुम्हाला वाढवून काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करेल. धन्यवाद.